दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला आणि दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आजचा व्हिडिओ मी तयार करतो, ज्याच्यामध्ये मला एक गोष्ट सांगायची आहे की मी यूट्यूब व्हिडिओ टाकायला सुरुवात केली सात जून दोन हजार पंचवीसला. त्याच्यानंतर तो ॲडमिशनचा काळ होता, इंजिनिअरिंग ॲडमिशनचा. त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेस माहीत नसते, ह्या विचार घेऊन मी छोटे छोटे व्हिडिओ बनवत गेलो आणि टाकत गेलो आणि प्रवास चालू केला सात जून दोन हजार पंचवीसला. आणि आज आहेत दोन हजार प पंचवीसचे शेवटचे चार दिवस, म्हणजे एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस, ज्यावेळेस मा मी नऊशे सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे आणि वन लॅक एक लाखापेक्षा जास्त लोकांनी ट्यून केलेलं, म्हणजे एक लाख व्ह्यू तरी मला आलेले आहेत. हा हा मी कोणताही celebration करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे किंवा हा यूट्यूबमध्ये खूप मोठा सक्सेस मिळवल्यास असं सांगण्यासाठी पण ही हा व्हिडिओ नाही आहे. दोन तीन गोष्टी आहेत ज्या मला इथं बोलायच्या आहेत की यूट्यूबवर असू द्या, इंस्टाग्राम, सोशल मीडिया असू द्या, खूप सारे लोक ह्याच्यापेक्षाही क आज पॉप्युलर आहेत, ज्यांचे लाख, मिलियन असे जे काय सबस्क्रायबर आहेत त्यांच्या मानाने हे तर काहीच नाही आहे. पण यूट्यूबच्या ह्या जर्नीमध्ये येताना सुरुवात एका छोट्याशा व्हिडिओमध्ये झालेली आणि आता वेगवेगळे व्हिडिओ मी टाकत गेलो. त्याच्यामधल्या काही एक्सपिरियन्स आहे ते थोडेसे मला शेअर करावेसे वाटले, म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आजच्या व्हिडिओला कोणताही स्क्रिप्टेड, थेरॉटिकल कोणत्याही गोष्टी मला सांगायच्या नाही. मला सांगायचं काय आहे की नवीन एखादा कंटेंट क्रिएटर ह्याच्यात उतरणार असेल किंवा विद्यार्थी असतील आपले, जे कोणी असेल त्यांना, ज्यांना माहिती ऑलरेडी काय विद्यार्थी एडिटिंग वगैरे अशा भरपूर गोष्टीमधून जातात, त्यांना हे कंटेंट क्रिएशनचं फील्ड मी मी फक्त सुरुवातीला अशाच काही विद्यार्थ्यांचा मदत घेऊन ह्या क्षेत्राकडे वळायचं असं खूप ठरलं होतं, असं काही नाही. सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये अशाच येत गेल्या. पहिली गोष्ट म्हणजे मी गेलो तिथेही पहिले टीचिंगमध्ये खूप खूप म्हणजे आवड होती, त्याच्यामुळे शिकवताना माझ्या शंभर दीडशेच्या वर्गापुढे बोलणं, त्यांना एखादा कन्सेप्ट समजून लागणं आणि त्या विद्यार्थ्यांकडून चांगला अभिप्राय मिळणं, ह्या गोष्टी खूप बऱ्या वाटत असल्यामुळं अजून अजून आपण काहीतरी करावं ह्या हेतू होता. मग अचानकच मला ॲडमिशनचे म्हणजे ॲडमिशनसाठी अप्रोच करायला लागला की बऱ्याच विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन रिलेटेड किंवा काही टेक्निकल गोष्टी कळत नाही, त्या गोष्टी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा हा विचार घेऊन मग मी चालू झालो. मग त्याच्यानंतर यूट्यूबचा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामुळे तो ज्यावेळेस टाकला त्यावेळेस काही सुरुवातीला हजार एक लोकांनी पाहिला, हजार लोकांनी पाहिल्यानंतर आता मला वाटलं की ठीक आहे, हजार लोक बघतायत तर आपण टाकून बघू. पहिला व्हिडिओ टाकला, त्याला चार पाचशे व्ह्यूज आले.
इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग म्हणजे काय. त्याच्यानंतर मग मी ज्यावेळेस दुसरा व्हिडिओ टाकला की सी ई टीला कमी मार्क्स असतील तर काय करावं, त्या तो त्या व्हिडिओला साडेतीन हजारपर्यंत व्ह्यू आले, वॉच टाइम पण दीडशेच्या पेक्षा जास्त आला. मग तिथपासून ठरवलं की आपण एक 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 व्हिडिओ टाकत जाऊ. कन्सिस्टन्सी ठेवणं एवढाच एक पर्याय होता. कोणत्याही चॅनलला मोठं करणं, ग्रो करणं हे हा त्याच्या मागचा हेतू नव्हता. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस एक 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 व्हिडिओ बनवत गेलो, त्याच्यानंतर एक माझा व्हिडिओ आला पुण्यात शिक्षणासाठी काय हवं, त्या व्हिडिओलाही पुन्हा एकदा चांगला प्रतिसाद मिळाला. तीन हजार चार हजारापेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. आणि त्याच्यानंतर तिसरा एक ॲडमिशन रिलेटेड व्हिडिओ होता, त्याला दोनशेचा दोनशे चाळीसचा वॉच टाईम मिळाला आणि ॲड व्ह्यूज पण चांगले चार हजार चारशे आले. त्याच्यामुळे थोडे थोडे करत व्हिडिओ बनवत गेलो. मग कधी चढ उतार, व्ह्यूज कमी होत आले, कधी जास्त होत आले. सबस्क्रायबर सुरुवातीच्या काळात सातशे, आठशे, पाचशे, सहाशे लगेच मिळाले. नंतरच्या एक दोन महिन्यामध्ये परत इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेस कमी झाली, विद्यार्थी पुन्हा एकदा स्थिर स्थावर झाल्यानंतर थोडेसे व्ह्यूज पण कमी आले आणि पुन्हा एकदा ते मेंटेन झाले. मग असं करत करत हा प्रवास नऊशे सबस्क्रायबर आणि एक लाख व्ह्यूज पर्यंत आला. सांगण्याचे उद्दिष्ट की याच्यात कोणते अचिव्हमेंट नाही, कोणते सेलिब्रेशन नाही. सांगायला गेलं की हे खूप अचानक घडत गेलं आणि मेहनत घ्यावी लागते हे ठीक आहे, पण त्याच्यासाठी आपला जो मेन उद्देश आहे किंवा आपलं जे मेन वर्क आहे त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही हेही सांगायला तेवढंच आवडेल. त्याच्यामुळे पहिलं काम प्रामाणिकपणे करत दुसऱ्या आपल्या ज्या अदर ॲक्टिव्हिटी त्या मी व्यवस्थित करत राहिलो. आणि त्यासाठी फक्त पाच दहा मिनिटं किंवा एक अर्धा एक तासाचा जो काही रिसर्च होता तो करून त्याच्यावरच बोललेलो आहे. खूप डीपमध्ये किंवा जे माहिती आहे तेच आपल्याला दुसऱ्यापर्यंत पोहोचवायचं, हाच या सगळ्या प्रवास होता. सांगायला आज सांगण्यामागचा एवढाच उद्देश होता की चॅनलमधले जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझे स्टुडंट्स आहेत, जे माझे नातेवाईक आहेत, त्यांची मेहनत माझ्यापेक्षा डबल आहे. कारण त्यांनी माझे व्हिडिओ पाहिले, शेअर केले आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी खूप मदत केली. म्हणजे नऊशेच्या आलो त्याच्या साईडमध्ये ह्यांचा खूप म्हणजे म्हणतो ऐंशी टक्के वाटत त्यांचं, जर मी फक्त बोलत होतो, जे माहीत होतं ते सांगत होतो आणि त्यांना इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझे मित्र, माझे कलिग असतील, माझे नातेवाईक असतील, हे सगळ्यांनी केलं. त्याच्यामुळे ते व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचले. म्हणूनच सांगतो, तुमच्याबरोबर जर पॉझिटिव्ह माणसं असतील तर सगळ्या गोष्टी चांगल्या. आता ह्याच्या मागे खूप मोठं विजन आहे. पुढे जाऊन चॅनल पन्नास हजार सबस्क्रायबरचा लाख पण मिलियनचा व्हावा अशी खूप मोठे स्वप्न मी तरी पाहिलेले नाही. फक्त जोपर्यंत आपला व्हिडिओ दुसरे पाहतात तोपर्यंत बनवत राहणार हा एकच हेतू आहे. जे ज्या ज्या व्हिडिओमधून इतरांना मदत होईल तोच व्हिडिओ पोहोचत राहणार. विनाकारण जण येतात, चालू करतात, स्टॉप पण होऊन जातात. कदाचित सांगता येत नाही पुढे जाऊन आपला चॅनल किती दिवस चालेल, पण जोपर्यंत आहे तोपर्यंतच सर्वांना सर्वांचे आभार मानावेत. आणि दोन हजार पंचवीस संपताना हा व्हिडिओ बनवावा असं माझ्या मनात आलं आणि दोन हजार सव्वीसच्या शुभेच्छाही सर्वांना इथे देऊन टाकतो, कारण दोन हजार सव्वीसला भविष्यात आपल्याला माहित नसतं, वर्तमानात आपण असतो. त्याच्यामुळे दोन हजार सव्वीसला खूप होप्स ठेवत नाहीत, खूप मोठ्या गोष्टी बोलत नाहीये. पण जर व्हिडिओ इन्फॉर्मेशनल, माहितीपूर्ण आणि सर्वांच्या कामाचे येत राहतील तरच व्ह्यूज येतील आणि तरच लोक जोडले जातील. ह्याच्यामध्ये वेगळं काहीच नाही. त्यामुळे हे व्हिडिओची सुरुवात जिथून झाली, ज्या प्रकारे झाले त्याच प्रकारे मी चालू ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये जर व्ह्यूज कमी आले किंवा आपला चॅनल आत्ता युजफुल नाही असं वाटेल त्यावेळेस थांबायला काय हरकत नाही. याचा खूप मोठा व्हिजन ठेवून चाललेलं आहे असं काही नाही. त्याच्यामुळे शेवटी एवढंच सांगतो, धन्यवाद सगळ्यांना ज्यांनी मला नऊशे सबस्क्रायबर करण्यात मदत केली, त्याचबरोबर माझे व्हिडिओ पाहिले, माझा वॉच टाइमही खूप चांगला करून दिला. भविष्यात मॉनिटाईज हो न हो, पण सगळ्यांनी जे काही माझ्यासाठी प्रयत्न केले आहेत त्या सर्वांचे आभार. धन्यवाद.